सेलू तालुक्यातील वालुर रस्त्यावर गावापासून 3 किलोमीटर अंतरावर वीटभट्टी परिसरात पोलिसाच्या पथकाने वालूर येथे 22 जानेवारी रोजी दुपारी 3 ते 4च्या दरम्यान अण्णाभाऊ साठे नगर वालूर येथून ताब्यात घेतलेले एमटी ट्रॅक्टर, ज्यात वाळू अथवा कसलेही गौण खनिज नसताना ताब्यात घेतले. ही कारवाई वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे हवालदार अशोक हिंगे यांच्या पथकाने केली. हे ट्रॅक्टर ताब्यात घेऊन जाताना ट्रॅक्टरच्या मालकाने विरोध केला आणि पोलिसाबरोबर हुज्जत देखील घातली. या विरोधात न जुमानता पोलिसांनी थेट ट्रॅक्टर सेलू पोलीस ठाण्यात लावण्यात आले. या वाहनावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 124 नुसार कार्यवाही करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांनी मंगळवार 23 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे. दरम्यान पोलिसांनी केलेल्या या कारवाईत संबंधित ट्रॅक्टर मालकास ट्रॅक्टर देण्यात आले, परंतु ट्रॉली मात्र पोलिसांनीच आपल्या ताब्यात ठेवलेली आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक समाधान चौरे हे मागील काही दिवसापासून सुट्टीवर होते. प्रभारी पोलीस निरीक्षक विजयकुमार कांबळे यांच्याकडे सेलू पोलीस ठाण्याचा पदभार असताना शहरासह तालुक्यात मटका, गुटखा, अवैध दारू यासह प्रचंड प्रमाणात वाळूची लूट राजरोसपणे सुरू होती. हे शहरासह ग्रामीण भागात पकडलेल्या वाळूच्या ढिगाऱ्यावरून स्पष्ट होते. मात्र 22 जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक समाधान चौरे परत पोलीस ठाण्यात दाखल होताच धरपकड सुरू झाली. त्यात हिसी येथील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणातील आरोपी असो की वालूर येथील पोलिसांनी ताब्यात घेतलेले ट्रॅक्टर असो, या सर्व प्रकारामुळे अवैध धंद्याबरोबरच वाळू वाहतुकीस आळा बसविण्यासाठी पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांनी धडक मोहीम हाती घेतली आहे. यामुळे मटका, गुटखा, वाळूची तस्करी करणाऱ्यांनी धसकी घेतली आहे. दरम्यान पोलिसांनी ट्रॅक्टर ताब्यात घेताना ट्रॅक्टरचा मालकासोबत झालेली हुज्जत याप्रमाणे.
2 मिनिट थांबा मामा, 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 2 मिनिट थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट. आमच्याकडे कागदपत्र आहेत. थांबा थांबा. ट्रॅक्टर आणलेत ना मी. ट्रॅक्टर एमटी ट्रॅक्टर असले नेलेत काय? Tractor MT tractor, MT tractor असताना ट्रॅक्टर नेले पोलीसवाले. एमटी ट्रॅक्टर नेले, एमटी ट्रॅक्टर वाळूमध्ये इतके वाळूच्या ढिगला पाडलेला असताना एमटी ट्रॅक्टर नेले. चल न्या ट्रॅक्टर न्या. एमटी ट्रॅक्टर का न्या, ट्रॅक्टर न्या. एमटी ट्रॅक्टर नेलं.
एमटी मातीचं ट्रॅक्टर नाही पोलीस वाले.